वैभव शिंदे यांनी केली सांगली पेठ रस्त्याच्या निकृष्ट कामाची पाहणी. निकृष्ट कामाबद्दल लवकरच दिला आंदोलनाचा इशारा. आष्टा बहुप्रतीक्षित अशा सांगली पेठ रस्त्याचं कामकाज अंतिम टप्प्यात आले आहे. अनेक वर्षाच्या संघर्षाने हा रस्ता होत आहे. सांगली पेठ रस्ता व्हावा ही मागणी गेली अनेक वर्षाची होती. या मागणीच्या अनुषंगाने केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी हा रस्ता दर्जेदार व्हावा यासाठी 860 कोटी रुपयांचा निधी या रस्त्यासाठी दिला. रस्ता उद्घाटन प्रसंगी नितीन गडकरी या रस्त्याला 20 वर्ष साधा खड्डासुद्धा पडणार नाही व खड्डा पडल्यास ठेकेदाराला घरी बसवू अशी ग्वाही दिली. पण रस्त्याचे कामकाज चालू होऊन 6 महिने झाले नाहीत तोवरच रस्त्याला अनेक ठिकाणी तडे गेले आहेत. याबाबत आष्टा शहर व परिसरातील नागरिक व शेतकऱ्यातून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. कामाच्या दर्जाबाबत लोकांच्या मनात शंका निर्माण झाली आहे. याबाबतची माहिती शेतकऱ्यांनी आष्टा शहराचे पालक नेते, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक वैभव शिंदे यांना दिली. वैभव शिंदे यांनी संबंधित विभागाचे अधिकारी फोनवरून चर्चा केली. तात्काळ रस्ता कामामध्ये सुधारणा करण्याबरोबर दुभाजकांची उंची वाढवावी, आष्टा इस्लामपूर यादरम्यान असणाऱ्या गावांना सर्व्हिस रोड व्हावेत, आष्टा पोलीस स्टेशन व दुधगाव रोड येथे स्काय ब्रिज वॉक व्हावा याबाबत अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. दिलेल्या कामात बदल न झाल्यास राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा वैभव शिंदे यांनी दिला. यावेळी विजय कटारे, सागर जगताप, गणेश टोमके, विजय कांबळे यासह अनेक कार्यकर्ते व शेतकरी उपस्थित होते.
सांगली पेठ रस्ता झाला पाहिजे अशा अनेक वर्षापासूनची मागणी नागरिकांची आणि लोकप्रतिनिधींची होती आणि यानुसार आम्ही राज्य शासन, त्याचबरोबर केंद्र शासन यांच्याकडे अनेक वेळेला तोंडी लेखी मागणी करत गेलो. आदरणीय आमदार जयंतराव पाटील साहेब यांच्या माध्यमामधून आदरणीय नितीनजी गडकरी साहेब यांच्याकडे सुद्धा आम्ही या रस्त्याची मागणी केली आणि अनेक वर्षापासून असणारी मागणी आदरणीय नितीन गडकरी साहेबांमुळं पूर्ण झाली. जवळपास 850 कोटीच्या पुढे एस्टिमेट असणारा हा सांगली पेठ रस्ता चार पदरी सिमेंट कॉन्क्रिटीकरणचा रस्ता होतोय, त्याबद्दल नक्कीच आदरणीय गडकरी साहेबांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. पण या रस्त्याला 20 वर्षामध्ये एकही खड्डा पडणार नाही, त्याचबरोबर कुठं तडा जाणार नाही, अशी आदरणीय नितीन गडकरी साहेबांनी इच्छा व्यक्त केली होती. परंतु 20 वर्षे काय, 6 महिन्यातच आष्टा शहराजवळच्या शिंदे मळ्यानजीक रस्त्याला अनेक तडे गेलेले आहेत. याची दखल खऱ्या अर्थानं त्या कॉन्ट्रॅक्टरने घेणं आवश्यक आहे. त्याचबरोबर रस्त्यामध्ये असणारे डिवायडर आहेत, याची उंची फार कमी आहे. यामुळं जाता येता येणारी वाहनं याचे लाईट्स अनेकांच्या वेगवेगळ्या वाहनांवर पडतात, त्यामुळं अनेक ॲक्सिडेंट या ठिकाणी होत आहेत. त्याचबरोबर सांगलीपासून पेठपर्यंत जी छोटी मोठी गावं आहेत, या कुठल्याही गावाला सर्व्हिस रोड नाही. त्याचबरोबर आष्टासारख्या मोठ्या शहरामध्ये, इस्लामपूरसारख्या मोठ्या शहरामध्ये sky over bridge, sky walking bridge हे मुलांच्या दृष्टीनं नक्कीच सुरक्षित आहेत, हे व्हावेत अशी मागणी आम्ही आदरणीय नितीन गडकरी साहेबांकडे केलेली आहे. आणि जर असेच तडे रस्त्याला पडत गेले तर रस्त्याची दुरवस्था जी 4-5 वर्षामागे होती अशीच अवस्था पुन्हा रस्त्याची होईल. यामुळं ज्या कॉन्ट्रॅक्टरनी, ठेकेदारांनी हे काम केले यांनी तातडीने याची दखल घ्यावी, अन्यथा आम्ही आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन करेन असा इशारा मी या ठिकाणी देतोय.